अक्षय तृतीयेनिमित्त पुण्याच्या दगडूशेठ मंदिरात भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळाली आहे. पहाटेपासूनच बाप्पाच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. मंदिरात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं, तर बाप्पाला 11,000 आंब्याचा महानैवेद्य दाखवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची इथं गर्दी झालेली पाहायला मिळते. आकर्षक अशी सजावट या मंदिराला करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता मंदिर अगदी पाहण्याजोगं झालेलं आहे. बाप्पाला 11,000 आंब्याचा महानैवेद्य सुद्धा दाखवण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, अक्षय तृतीया निमित्त पुण्याच्या दगडूशेठ मंदिरात भाविकांची गर्दी झालेली आहे. आकर्षक अशी मंदिराला सजावट करण्यात आलेली आहे आणि पहाटेपासूनच बाप्पाच्या दर्शनासाठी रांगा लागल्या आहेत. तिथलं वातावरण सध्याचं कसं आहे?
प्रज्ञा, अगदी मंगलमय वातावरणामध्ये अक्षय तृतीयाचं स्वागत जे आहे ते सगळ्या भाविकांकडून केलं जातंय. आपण आता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळामध्ये आहोत आणि आपण जर पाहिलं तर जवळपास 11,000 आंब्यांचा नैवेद्य जो आहे तो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला दाखवण्यात आलेला आहे. खरं तर दरवर्षीच अशा प्रकारचा सोहळा जो आहे तो दगडूशेठ हलवाई मंडळामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतो. आणि आजचं जर का वातावरण पाहिलं तर अक्षरशः सगळं मंदिर जे आहे ते आकर्षक अशा आंब्यांनी सजलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का अक्षय तृतीयाचा आजचा दिवस आहे, आंब्यांचा आजचा महोत्सव आहे आणि त्यामुळेच 11,000 आंबे जे आहेत ते बाप्पाला दाखवलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि बाप्पाची मंगल मूर्ती जी आहे ती यामुळे आकर्षक सजलेली आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत हे सूर्यवंशी सर आहेत. सूर्यवंशी सर, काय सांगाल, अशा प्रकारे मंगलमय सुरुवात जी आहे ती दिवसाची झालेली आहे. 11,000 आंब्यांचा नैवेद्य जो आहे तो दाखवण्यात आलेला आहे.
आज अक्षय तृतीया आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असं या दिवसाचं महत्त्व आहे आणि ह्या दिवसानिमित्त 11,000 आंब्यांचा महानैवेद्य हा श्रींना भक्तांच्या वतीने अर्पण केलेला आहे. पुण्यातले सुप्रसिद्ध व्यापारी श्री मंदार देसाई यांच्या परिवाराच्या वतीने हा अर्पण केलेला आहे आणि या निमित्त मंदिरामध्ये सकाळपासून अनेक कार्यक्रमांचं आयोजन आपण केलेलं आहे. पहाटे 4 ते 6 स्वराभिषेक होता. गायिका वेदश्री खाडीलकर यांनी तो गणरायांचरणी अर्पण केला. आता गणेशाग सुरू आहेत, त्यानंतर अभिषेक सुरू आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज बाप्पांचा विवाह सोहळा या मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. देवी शारदेबरोबर बाप्पांचा विवाह सोहळा हा गाणपत्य संप्रदायानुसार हा या ठिकाणी आज संपन्न होणार आहे. दुपारी 12:30, सकाळी 11:30 वाजता या विवाह सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी मंदिरात होणार आहे आणि हा अद्वितीय सोहळा आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. गणपती बाप्पांचं देखील आपण जर स्वरूप बघितलं तर आंब्याच्या वनात बाप्पा फेटा बांधून सजलेले आहेत आणि हे नयनरम्य रूप आपल्या डोळ्यांमध्ये साठवण्याकरता भक्तजन आतुर झालेले आहे. पहाटे 3 पासून भक्तांच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि रात्री 10 वाजता हे भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने महिलांचं उटीचं भजन आयोजित केलेलं आहे. रात्री 1-1:30 पर्यंत भक्तांचा ओघ असाच कायम राहील असा आम्हाला विश्वास वाटतो. पुन्हा
साधारणतः किती भाविक जे आहेत ते राज्यभरातून पुणे शहरातून या ठिकाणी येतील असं वाटतं?
आज मोठा दिवस आहे, अक्षय तृतीया आहे. आमच्या अंदाजे साधारण 1.5-2 लाख भाविक दर्शनासाठी बाप्पांच्या येतील असं आम्हाला वाटतं, कारण दर संकष्टी चतुर्थीला या अशा प्रकारची गर्दी असते, तशीच गर्दी आज या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येते. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी बाप्पांचे आशीर्वाद अक्षयी आपल्याला प्राप्त व्हावे या दृष्टिकोनातून भाविक इथे येत असतो आणि बाप्पा भरभरून त्यांना आशीर्वाद देतील अशी आपल्या सर्वांना अपेक्षा आहे, आशा आहे. आणि आपल्या देशाचं जे अरिष्ट आपल्या देशावर आलेलं आहे हे त्याचं निरसन हो आणि सर्व काही मंगलमय हो, सुजलाम सुफलाम हो, आपला देश सुरक्षित राहो, आपले देशबांधव सुरक्षित राहो, ही श्रींच्या चरणी पहाटे ट्रस्टच्या वतीने आम्ही प्रार्थना केलेली आहे.
अगदी प्रज्ञा, त्यामुळेच जवळपास पहाटे 3 वाजल्यापासून जी आहे ती लांगच लांब रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि आता देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय की अगदी 1.5-1.5 2-2 किलोमीटरपर्यंतच्या रांगा ज्या आहेत ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या चरणी ज्या आहेत ते झालेल्या पाहायला मिळत आहेत. आणि 11,000 आंब्यांचा नैवेद्य जो आहे तो आपल्या लाडक्या गणरायाला वाहण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ही सगळी गर्दी जी आहे ते अक्षय तृतीयानिमित्त आपल्याला पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या बाप्पाच्या चरणी ही सगळी नतमस्तक होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आणि ही गर्दी ही अशा प्रकारच्या रांगा ज्या आहेत त्या रात्री 10:30, 11, 12 वाजेपर्यंत अशाच प्रकारचं चित्र जे आहे ते पाहायला मिळू शकतं.
जी जी
त्यामुळे श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाला राज्यभरातून भाविक येत असतात आणि अक्षय तृतीयाचा आजचा महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ती भाविकांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते.
जी
प्रज्ञा.
नक्कीच रोहन, या निमित्त अगदी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे आणि दुसरं म्हणजे बाप्पाचं हे नयनरूप पाहण्यासाठी सध्या आता भक्तांची इथं गर्दी झालेली पाहायला मिळते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.